नमस्कार. आज आपण सिद्धटेक येथील प्रसिद्ध siddhivinayak मंदिराच्या जगात म्हणजे त्याबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, महाराष्ट्रातल्या ashtavinayakanपैकी एक खूप महत्त्वाचं स्थान आहे हे.
अगदी. आणि आपल्याकडे जी काही माहिती आहे, म्हणजे जे काही स्रोत आहेत, त्यातून ह्या जागेचं नेमकं महत्त्व काय आहे ते समजून घेऊया.
नक्कीच. आपला उद्देश हाच आहे की फक्त माहिती नाही तर त्यामागची रंजक कहाणी काय आहे, लोकांची श्रद्धा काय आहे, हे सगळं समोर आणणं. कारण हे ठिकाण फक्त धार्मिक नाहीये, त्याला ऐतिहासिक संदर्भ पण आहेत.
आणि इथेच खरी उत्सुकता वाढते, विशेषतः ती उजव्या सोंडेची मूर्ती. असं काय खास आहे त्या मूर्तीत आणि या जागेत? चला तर मग शोध घेऊया.
सुरुवात करूया.
सुरुवात करूया की हे मंदिर नक्की आहे कुठे आणि तिथे पोहोचायचं कसं?
हो, हे मंदिर आहे अहमदनगर जिल्ह्यात, म्हणजे कर्जत तालुक्यात येतं, भीमा नदीच्या अगदी उत्तर किनाऱ्यावर.
अच्छा.
पुण्यापासून साधारण 101 किलोमीटरवर असेल आणि जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे दौंड, ते 19 किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजे प्रवास सोपा आहे तसा.
हो, आणि शिरापूर नावाचं गाव आहे जवळ, तिथून पूर्वी बोटीनं जावं लागायचं. आता नवीन पूल झालाय, त्यामुळे थेट मंदिरात जाता येतं.
बरं, म्हणजे आता पोहोचणं सोपं झालंय. आता येऊया थेट याच्या महत्वाकडे. पारंपरिक ashtavinayak यात्रेत म्हणे याचा क्रम दुसरा लागतो.
हो, परंपरेनुसार दुसरा, पण अनेक भाविक सोयीसाठी तिसऱ्या क्रमांकावर वगैरे येतात इथे.
पण त्याहूनही जास्त चर्चा होते ती इथल्या मूर्तीची. उजव्या सोंडेची मूर्ती आहे इथे. याचं काय वैशिष्ट्य आहे?
अगदी बरोबर. हेच तर मुख्य वैशिष्ट्य आहे सिद्धटेकचं. गणपतीची उजवी सोंड असलेली मूर्ती खरं तर खूप दुर्मिळ मानली जाते.
हो का?
हो, आणि अशी मूर्ती जास्त जागृत असते असं म्हणतात. लवकर प्रसन्न होणारी, पण तितकीच कडक शिस्तीची देवता. म्हणूनच या गणपतीला siddhivinayak असं नाव आहे.
siddhivinayak म्हणजे सिद्धी देणारा.
अगदी, इच्छा पूर्ण करणारा. भक्तांसाठी ही मूर्ती अत्यंत शक्तिशाली मानली जाते.
सिद्धी देणारा. ह्याच नावातून मला वाटतं भगवान विष्णूंची कथा जोडलेली आहे, नाही का? म्हणतात की मूळ मंदिर त्यांनीच बांधलं.
हो, बरोबर. आख्यायिका अशी आहे की विष्णू जेव्हा मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांशी लढत होते, तेव्हा त्यांना काही यश येत नव्हतं. तेव्हा त्यांनी शंकराचा सल्ला घेतला आणि मग गणेशाला प्रसन्न करण्यासाठी इथेच ह्याच टेकडीवर तपश्चर्या केली.
अच्छा, इथे सिद्धटेकच्या टेकडीवर.
हो, आणि मग ganesh प्रसन्न झाले आणि त्यांना राक्षसांचा वध करण्याची सिद्धी म्हणजे ते सामर्थ्य दिलं.
म्हणून सिद्धी टेकडी, siddhatek.
अगदी. आणि मग कृतज्ञता म्हणून भगवान विष्णूंनी इथे गणपतीचं पहिलं मंदिर बांधलं. अर्थात ते मूळ मंदिर नंतर काळाच्या ओघात लुप्त झालं असं म्हणतात.
अच्छा.
नंतरच्या काळात एका गुराख्याला ही स्वयंभू मूर्ती पुन्हा सापडली अशी कथा आहे.
काय रंजक इतिहास आहे. म्हणजे मूळ कथा थेट विष्णूंशी जोडलेली आहे. मग आता जे आपण दगडी मंदिर पाहतो ते कोणी आणि कधी बांधलं?
सध्याचं जे आपण काळ्या दगडातील सुंदर मंदिर पाहतो ते 18व्या शतकातलं आहे.
ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधले.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्यांचं तर देशभरात खूप मोठं काम आहे मंदिरं आणि घाट बांधण्याचं.
खरंय. आणि त्यानंतर पेशव्यांचे एक सरदार होते, हरिपंत फडके म्हणून. त्यांनी मंदिराचा नगारखाना आणि मंदिराकडे जाणारा रस्ता बांधला. त्यांच्याबद्दलची एक गोष्ट पण खूप प्रसिद्ध आहे इथे.
कोणती गोष्ट? सांगा ना.
त्यांचं सरदारपद काही कारणास्तव गेलं होतं. तेव्हा असं म्हणतात की त्यांनी इथे येऊन 21 दिवस रोज 21 प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प केला.
बापरे, 21 दिवस रोज 21 प्रदक्षिणा.
हो, आणि तो संकल्प पूर्ण झाल्यावर त्यांना त्यांचं पद परत मिळालं, अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे.
वा, म्हणजे बघा, लोकांच्या अशा वैयक्तिक अनुभवांमधूनही या जागेचं महत्त्व कसं वाढत गेलं असेल. बरं, मंदिराच्या आत काय काय वैशिष्ट्ये आहेत? मूर्तीबद्दल आणखी काय सांगता येईल?
मंदिर उत्तराभिमुख आहे. आत गेलं की दोन सभामंडप लागतात आणि जे मुख्य गर्भगृह आहे ना, त्याचं छत आतून सोन्याने मढवलेलं आहे. खूप सुंदर दिसतं ते.
अच्छा.
गणेशाची मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे ती कोणी घडवलेली नाही, ती स्वतः प्रकट झालीय असं मानलं जातं. साधारण 3 फूट उंचीची आहे, पद्मासन घातलेली मूर्ती आहे.
आणि सोबत?
सोबत त्यांच्या पत्नी म्हणजे रिद्धी-सिद्धीपैकी सिद्धी देवी विराजमान आहे आणि मुख्य म्हणजे सोंड उजवीकडे वळलेली आहे.
हां, तीच उजव्या सोंडेची मूर्ती.
हो, आणि जसं आधी आपण बोललो, उजव्या सोंडेची मूर्ती असल्यामुळे इथे पूजा अर्चेमध्ये कमालीचं पावित्र्य आणि काटेकोर नियम पाळले जातात. हे स्थान अत्यंत जागृत मानलं जातं.
जागृत क्षेत्र म्हणजे इथे केलेली प्रार्थना लवकर पोहोचते असं म्हणतात.
बरोबर. भक्तांची तशी दृढ श्रद्धा आहे की इथे मागितलेला नवस लवकर पूर्ण होतो.
याच श्रद्धेपोटी इथे टेकडीभोवती प्रदक्षिणा घालण्याची पण एक खास प्रथा आहे ना? ऐकून आहे मी.
हो, आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला जी टेकडी आहे, तिला 7 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. पण तो मार्ग जरा खडतर आहे, म्हणजे चढउतार, काटेरी झुडपं वगैरे आहेत.
तरीही भक्त घालतात.
हो, भक्त मोठ्या निष्ठेने आणि श्रद्धेने त्या प्रदक्षिणा पूर्ण करतात. असं म्हणतात की इथे केवळ विष्णूच नाही, तर पुढे महर्षी व्यास, भृशुंडी ऋषी, आपले मोरया गोसावी, नारायण महाराज अशा अनेकांनी तप करून सिद्धी प्राप्त केली आहे.
म्हणजे अनेक सिद्धपुरुषांशी हे स्थान जोडलं गेलंय आणि म्हणूनच कदाचित हे जागृत स्थान म्हणून इतकं प्रसिद्ध झालं असावं. त्यामुळे इथे उत्सव वगैरे मोठे होतात.
अगदी. विशेषतः भाद्रपद महिन्यात आणि माघ महिन्यात ganesh जयंतीच्या वेळी इथे खूप मोठे उत्सव होतात. प्रचंड गर्दी असते भक्तांची.
आणि साहजिकच इतकी श्रद्धा आणि गर्दी म्हटल्यावर दानधर्मही मोठ्या प्रमाणात होत असणार.
बरोबर. हे मंदिर महाराष्ट्रातील श्रीमंत देवस्थानांपैकी एक गणलं जातं. अंदाजे वार्षिक 10 ते 15 कोटी रुपयांचं दान इथे जमा होतं असं म्हणतात.
बापरे, म्हणजे आकडा खूप मोठा आहे.
स्थानावर.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की सिद्धटेकचं siddhivinayak मंदिर हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये. इथे पौराणिक कथा म्हणजे थेट विष्णूंपासून सुरू होणारा इतिहास, मग अहिल्याबाई होळकर, हरिपंत फडके यांच्यासारख्या ऐतिहासिक व्यक्तींचा संबंध, सुंदर स्थापत्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांची अतूट श्रद्धा, या सगळ्याचा एक विलक्षण संगम झाला आहे.
नेमकं हेच. सिद्धटेक हे उत्तम उदाहरण आहे की कशा प्रकारे पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रद्धा, इतिहासाचे एक एक टप्पे आणि लोकांचे प्रत्यक्ष अनुभव हे सगळं मिळून एका जागेला जिवंत वारसास्थळ बनवतं.
बरोबर. आणि विशेषतः त्या उजव्या सोंडेच्या मूर्तीमुळे आलेली ती शिस्त आणि पावित्र्याची भावना.
हो, ते पूजेतील पावित्र्य आणि शिस्तीचं महत्त्व हे केवळ धार्मिक नियम राहत नाहीत, तर ते एका समुदायाने स्वतःसाठी जपलेले आदर्श बनतात. ते मानवी जीवनातल्या एका मोठ्या मूल्याकडे लक्ष वेधतात असं मला वाटतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की एखाद्या स्थानाला आपण जागृत मानतो तेव्हा त्यामागे नक्की काय असतं? ही केवळ पिढ्यानपिढ्या चालत आलेली आणि दृढ झालेली एक सामूहिक श्रद्धा असते की त्या जागेत खरोखरच अशी काही विशेष ऊर्जा असते जिचा अनुभव अनेकांना येत असतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. श्रद्धा आणि ऊर्जा यांचं नेमकं नातं काय असेल इथे?
बरोबर, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.